इथून जर बघितलं नाइन्टी डिग्रीचे अँगल बघितल्यानंतर भीती वाटते ती खुंटीची वाट म्हणजे काय अवघड आहे का, का दिसताना तर एकदम खतरनाक दिसत हडसर किल्ला जो त्याच्या थरारक असलेल्या खुंटीच्या वाटेसाठी प्रसिद्ध आहे ह्या किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही मुंबई नाशिक हायवे वरून शहापूर सरळगाव मार मार्गे माळशेज घाटाकडे निघालो अखेर माळशेज घाट पार करून आम्ही पोहोचलो कोटमवाडी जवळ मडपारगाव फाट्याच्या इकडून पुढे आलो की तिथून कोटमवाडी कोटमवाडी मधून आम्ही ट्रेक करणार कोटमवाडी आणि या कोटम वाड़ी ला जिथे रस्ता एंड होतो त्या रस्ता एंड झालेल्या ठिकाणावरूनच आपल्याला ट्रेक चालू करायचा आहे इथून पण जाऊ शकतो आपण किंवा इकडनं एक रस्ता आहे दोन्हीकडून आपण जाऊ शकतो हे स्थानिक आहेत त्यांची माहिती घेऊ थोडी खुं खुंटीच्या आणि नाही खुंटीची वाट म्हणजे काय अवघड आहे का जरा आहे ना जास्त पण येणार ना ठीक आहे ठीक आहे चला धन्यवाद पण हीच आहे खुंटीची वाट कारण तिथेच आपल्याला बुरुज पाहायला मिळतो एक कुटुंबवाडी मार्गे चढाई करताना जवळपास अर्धा तासाचा रस्ता आहे तर आपल्याला किती वेळ लागतो काय माहिती आपण नऊ वाजता चढाई स्टार्ट केली एक पंधरा वीस मिनिटाची चढाई करून आपण आलो की मग हे असं घर आहे या घराच्या बरोबर इकडनं जायचं आपल्याला हा रस्ता आहे तर हे घर नाही आहे हे आहे मंदिर गावदेवी हे घर नव्हता हे होतं मंदिर आणि या मंदिराजवळ आपण चढलेलो इकडे या रस्त्याने तर इकडे जायचं नाही आहे हा रस्ता आहे ही वाट तर या वाटेने आपल्याला पुढे जायचं आहे ना वरती पाऊल वाटा आहेत त्या पाऊल वाटाच पकडून जायचं आहे जनावरांच्या वाटा जर तुम्ही पकडल्या तर रस्ता रस्ता चुकाल तुम्ही आता जर आपण इथून बघितलं थोडंसं आम्ही टॉपला चढलो आहे आणि तिथून आपल्याला कोटमवाडी दिसते तिकडे जिकडनं आपण ट्रेक स्टार्ट केला होता आणि इकडे माणिक डोह जे धरण आहे ते थकलो आहे त्याच्यामुळे थोडंसं रेस्ट करतो एक पाच मिनिट आम्ही आलो कोटमवाडीमधून आणि इकडे जे दिसतंय ते आहे हडसर गाव तर इकडनं सुद्धा आपण येऊ शकतो परंतु जे स्पेशली मुंबईकडून ट्रेक करतात माळशेज घाटातून त्यांनी कोटमवाडीमधून या थोडासा रस्ता हे म्हणजे समजत नाही पटकन पण जर एखादा गाईड घेतला सोबत किंवा नीट जर आपण विचारत आलो तर आपण लवकर पोहोचू कारण जर हडसर रस्त्याने आपण आलो तर एक प्रॉब्लेम असा आहे की जवळपास अठरा किलोमीटर आपल्याला पुढे जाऊन पूर्ण वळसा घेऊन घालून यायला लागतं तर त्यापेक्षा मडपारगावच्या पुढून इथून एक तीन किलोमीटर कोटमवाडी आहे तिथून एक तास लागतो जास्तीत जास्त चढाई करायला आणि एक तासामध्ये आपण या खुंटीच्या वाटेपर्यंत पोहोचतो आणि फायनली आपल्याला जी उत्सुकता होती त्या खुंटीच्या वाटेपर्यंत आपण पोहोचलो आहे इथून तो जो बोगदा दिसतो आहे तिथे त्या खुंट्या आहेत इथून जर बघितलं तर खूपच अवघड आहे जवळ गेल्यानंतर समजेल बघा ते तिकडचे त्या रूटने ट्रेकर्स आलेले आहेत ते चढलेत आता आणि नक्की चढाई कशी आहे ते जवळ गेल्याशिवाय समजणार नाही ना नव्वद डिग्रीचा मार्ग खडी चढाई थोडी भीती आणि उत्सुकता इथून जर बघितलं नाइन्टी डिग्री अँगल आहे बघितल्यानंतर भीती वाटते कारण दिसत खतरनाक दिसतंय बघा एकाने चढाई करायला चालू केलंय काय वाटतं तुला ही चढाई बघून काय नाही एकदम नॉर्मल आहे नॉर्मल आहे कठीण थोडीशी वाटते पण पंचवीस टक्के कठीण वाटते आणि पंचाहत्तर टक्के सोपी वाटते आणि थोडस प्यायचे हरसत जाईल पहिली चढायली करायला प्रत्यक्षात अनुभव घेतोय आता आम्ही हरसर ट्रेकची खुंटीची वाट आता वेळ होती ती प्रत्यक्षात चढाई करण्याची काळजाला धडकी भरवणारी ही वाट कठीण तर आहेच पण मृत्यूचा सापळा म्हणायलाही हरकत नाही त्याचं कारण असं की जर तुमचा पाय खुंटीवरून सटकला किंवा खुंटीला हात पकडताना ग्रीप नीट मिळाली नाही तर तुम्ही थेट खाली पडू शकता याशिवाय खाली जमीन नसून पूर्णपणे काळा दगड आहे पावसाळ्यात तर ह्या वाटेने येण्याचा विचार देखील करू नका शिवाय खुंटीची वाट चढताना मध्ये जाऊन सेल्फी घेणे खूप धोकादायक ठरू शकते ह्या झाल्या खुंटीच्या वाटेच्या निगेटिव्ह गोष्टी आता ह्या वाटेवरच्या पॉझिटिव्ह गोष्टी बघूयात दगडामध्ये ठोकलेल्या मोठ्या खुंट्या मजबूत आहेत पाय ठेवण्यासाठी किंवा पकडण्यासाठी खुंट्या तर आहेतच पण दगडामध्ये कोरलेले खळगे देखील आहेत या खोबण्या किंवा खळग्यांच्या मदतीने आणि खुंटीच्या सपोर्टने आपण वरपर्यंत आरामात जाऊ शकतो आता काहीपणा किंवा शहाणपणा न केल्यास ही वाट एकदम सोपी आहे ही वाट चढताना संपूर्ण लक्ष हे खुंट्यांवरती आणि तेथे असलेल्या खोबण्यांवरती असायला हवं कारण म्हणतात ना नजर हटी दुर्घटना घटी शेवटची चढाई आहे शेवटचा टप्पा आहे आणि खुंटीची वाट खतरनाक आहे थोडी फक्त लक्ष आपलं पाहिजे खुंट्यांवरती कारण काही खुंट्या ज्या आहेत त्या छोट्या अँगल आहेत छोट्या सळ्या आहेत आणि त्यांना गंध पकडलेला आहे त्या खाली सडलेल्या आहेत त्याच्यामुळे त्या कधी तुटू शकतात हा एक धोका खूप मोठा आहे आणि पटकन दिसत नाही हा पटकन दिसत नाही त्यात आम्ही कॅप घातलेली त्या कॅपमध्ये दिसायला प्रॉब्लेम होतो बाकी ठीक आहे पण सेफ्टीसाठी बेल्ट असेल तर सुरक्षित आहे विदाऊट बेल्ट रिस्क आहे रिस्क <laughs> इथून खाली जर बघितलं ही बघा जास्त खोल खूप कुप जास्त खूपच खोल <laughs> आहे आणि चढल्यानंतर लगेच पहिली इथे आहे ही गुहा <laughs> गुहेमध्ये थोड <तोड़ा> पाणी आहे <laughs> चढताना पूर्ण लक्ष आपलं खुंटीवरती वरती पाहिजे पकडायला जमलं नाही तर इथे पण आहे बघा पाय असे थरथरत आहेत आमचे चढलोय आम्ही खुंटीची वाट सुरक्षित पण आहे खुंटीची वाट चढून आपण ओवर आलो की त्याच्यानंतर सुद्धा इथून असं मूळ मार्ग आहे एकदम अरुंद वाट आहे इथून जर आपण खाली गेलो हे बघा इतुन। आता इथून पण एक वाट इथून खुंट आहे त्याच्या बाजूला अगदी ही गुहा आहे गुहा गुहेत पाणी आहे हो ते खराब आहे खराब पाणी आहे खुंटीची एक वाट तर आपण चढलो पण त्यानंतर लगेच दुसरीसुद्धा एक वाट खुंट्यांचीच आहे पण इथे घाबरण्याचं कारण नाही ही, ही वाट आधीच्या वाटेपेक्षा सोपी असून साठ ते सत्तर डिग्रीच्या अँगलमध्येच आहे पावसाळ्यात ही वाट निसरडी असते त्याच्यामुळे वन विभाग ही वाट बंद करून टाकतो वाटीचे दोन पॅच आहेत पहिला पॅच जो आहे तो नाईन्टी डिग्रीमध्ये आणि दुसरा है तो आहे।, 50 -60 आहे तो नहीं है। थोड़ा सा आहे फिफ्टी सिक्स्टीपर्यंत आहे तो एवढा उघड नाही आहे पहिला पार्ट थोडासा डिफिकल्ट आहे आणि हा हा शेवटचा पॅच त्यानंतर आपण पोहोचू गडावरती आल्यानंतर हनुमानाचं मंदिर आहे किल्ल्याच्या भागात पोहोचलो की ही आपल्याला तटबंदीची भिंत दिसते आणि इकडे काहीतरी आहे ओके हनुमान शिल्प आपण जे बघितलं तेच आहे त्याचा फक्त बोर्ड इथे लावलाय करायचं हे जे दिसतंय आता टॉपवरून ते आहे हडसर गाव आणि ती तो रस्ता आहे तिकडनं आपण या गावापर्यंत येऊन ट्रेक करू शकतो याच परिसरामध्ये आपल्याला पाण्याच्या टाक्या आणि काही समाधांचे अवशेष पाहायला मिळतात हनुमान मंदिराच्या मागच्या बाजूलाच आहे देवीचे मंदिर या मंदिरामध्ये कोणती देवी आहे याचा उल्लेख नाही परंतु मूर्तीचा वरचा भाग तुटलेल्या अवस्थेत आहे तर हे भांड आहे हडसर किल्ल्यावरच हे नक्की काय माहिती नाहीये इतिहास तज्ज्ञ जे असतील ते सांगू शकतात हे नक्की कसलं आहे नाही नाही घोड्यांना पाणी कसं इथून पाणी त्याला होल आहे आणि तो होल काय आधी बसून इतिहास तज्ज्ञ असतील त्यांना माहिती असेल की नक्की कसलं भांड आहे अष्ट कोणी आहे काठ कोण आहेत अगदी आपलं राजमुद्रे त्या भांड्याच्याच अगदी बाजूला हे बघा हे जे दिसते ते आहे पाण्याचा तलाव एक पाण्याची टाकी आहे इकडे आल्यानंतर आपल्याला हे मोठं पाण्याचं टाक दिसतंय एक साप आहे साप आहे साप आहे रे ए, साप हे साप आहे साप आहे बघ ना काहीतरी खाल्लंय त्याने पण जाड किती काळे टाके हे आहे काळे टाके असं नाव आहे काळे टाके आपण पोहोचलो धान्य कोठारापाशी गोष्ट म्हणजे इथली कातळात कोरलेली प्रशस्त अशी तीन धान्य कोठारे कोठारांपर्यंत जायला असा कातळात कोरलेला रस्ता आहे ह्याची रचना गोमुख पद्धतीने केलेली दिसते धान्यसाठा तसेच शिबंदीतील सैन्य राहण्यासाठी ही रचना केली असावी असे समजते पावसाचे पाणी आत येऊ नये तसेच निसरून जावे यासाठी योग्य ती काळजी घेतली आहे वाटेच्या बाजूने चर खोदून पाणी जाण्यासाठी मार्ग बनवला आहे या किल्ल्याची निर्मिती सातवाहन काळात केली गेली होती हडसर किल्ला हा नाणेघाट मार्गे जाणाऱ्या व्यापारी मार्गावर देखरेख करण्यासाठी बांधला गेला होता हा किल्ला शकराजे यादव प्रतिहार अशा अनेक राजवटीमध्ये होता धान्य कोठाराच्या दरवाज्यावरती पुढे मुस्लिम राजवटीत बहामनी सुलतानाच्या ताब्यात हा किल्ला होता बहामनी राजवट नष्ट झाल्यावर या किल्ल्यावर अहमदनगरच्या निजामशाहीची सत्ता होती निजामशाहीच्या शेवटच्या काळात निजामशाही वाचवण्यासाठी शहाजीराजे यांनी पुष्कळ प्रयत्न केला धान्य कोठार बघून आता आपण निघालोय शिवमंदिर बघायला आणि त्याच्यानंतर तिकडेच आहे वेताळ मंदिर इकडे जाताना आपल्याला एक रस्त्यावरच अशी समाधी पाहायला मिळते पण ही कोणाची आहे काही लिहिलेलं नाहीये इथे हे आहे गोल तलाव गोल तलावाच्या समोरच आहे ते शिव मंदिर गडावर असलेलं हे शिवमंदिर संपूर्ण चिरेबंदी बांधकाम केलेलं आहे वरील बाजूस घुमटाकार कळस आहे तर समोरच्या बाजूला आपल्याला नंदी दिसतो बाहेरील राक्षसी चेहरा असणारे शिल्प पाहायला मिळते जे एका दैत्याचे आहे त्यास म्हणतात मंदिराच्या आतमध्ये महादेव पिंड आहे गरुड तसेच हनुमंत गणपती या संकटनाशक देवतांच्या पाषाण मूर्ती देखील शेंदूर लावून पुजलेल्या ला पाहायला मिळतात इकडे समोरच आपल्याला दिसते ते जुन्या वाड्याचे अवशेष वाडे जुने शिव मंदिरा लगतच असलेल्या टेकडीवर आपण गेलो की आपल्याला वर दिसतं वेताळ देवाच मंदिर रस्ता तर नाही आहे डोंगर चढून आम्ही वरपर्यंत आलो अवशेष दिसत आहेत आणि पुढे तिथे झेंडा आहे तर तिथे असेल बहुतेक ते मंदिर हेच आहे वेताळ देवाचं मंदिर पण ते पूर्ण गेलं आहे ही मूर्ती आहे गवतामध्ये गेली आहे दगडच दिसणार कोण ना ते ते गोल तलाव आणि त्या तिकडे तोफा दिसत तो आपल्याला जर आपण राजमार्गाने किल्ल्यावर आलो तर आपल्याला सुरुवातीलाच अशा तीन तोफा दिसतात लांब पल्ल्याच्या मारा असणाऱ्या ह्या तोफा आजही सुस्थितीत आपल्याला इथे पाहायला मिळतात तोफा बघून खाली उतरलाय आणि इकडे एक नव्याने झालेली मस्त राजमुद्रा आहे ती बघू आणि मग जो राजमार्ग आहे त्या राजमार्गाने आपण हा ट्रेक उतरून पुन्हा जाऊया कोटमवाडीमध्ये मध्ये निजामशाही नष्ट झाल्यावर इसवी सन सोळाशे सदतीस साली झालेल्या तहानुसार हा किल्ला शहाजीराजे यांनी मुघलांना दिला आपण चढलो होतो खुंटीच्या वाटेने आणि आता उतरतोय राजमार्गातून तर राजमार्गातून उतरताना ह्या अशा पायऱ्या आहेत आणि या पायऱ्या उतरून आपल्याला खाली उतरून जायचं आहे कोटंबवाडीत जर तुम्ही हा ट्रेक करत असाल हडसर मार्गे तिकडनं हडसर गावातून तर दोन था था था। तर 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 तीन मार्ग येतात एक हडसरमधून खुंटीच्या वाटेला पण येतात आहेत त्याच्यानंतर तिकडनं फिरून जर आलो तर राजमार्गे आणि एक कोटमवाडी अशा तीन मार्गांनी आपल्याला हा ट्रेक करता येतो पण दोन मार्ग जे आहेत ते एकाच जागी येतात खुंटीच्या वाटेजवळ आणि हा जो आपल्याला मात्र एकदम सोपा ट्रेक करायचा असेल तर पायऱ्यांनीच या राजमार्गाने कारण हा सिंपल आहे खुं तिच्या वाटेचा प्रॉब्लेम असा आहे की खुंट्या थोड्याशा आता त्यांना गंज लागलेला आहे त्या कधीही तुटू शकतात त्याच्यामुळे रिस्क हे, रिस्क हे। शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केल्यानंतर मराठा आणि मुघलांच्या संघर्षात कधी मुघल तर कधी मराठे यांच्या ताब्यात हा किल्ला जात राहिला किल्ला उतरायला चालू केला राजमार्गाने महादरवाजा नंतर अजून एक दरवाजा आहे पहिला दरवाजा त्याची रचना पण सेम तशीच आहे से। आधीचा जो महादरवाजा होता वरचा माझ्या मागे जो बघताय तो गडाचा पहिला दरवाजा आहे आणि याच्या पुढे आपण जो आधी बघितला तो होता महादरवाजा किंवा हा सुद्धा महादरवाजा असे होता पुढे इसवी सन अठराशे अठरामध्ये मराठा साम्राज्य नष्ट झाले त्यावेळी इंग्रजांनी जुन्नर परिसरातील किल्ले जिंकून घेतली त्यावेळी हा किल्ला ब्रिटिश सरकारच्या ताब्यात आला उतरायला आम्ही सुरुवात केली आहे आणि हा पायरी मार्ग जो होता त्या पायरी मार्गाने आता उतरतोय इकडनं रस्ता कसा आहे ते आम्हाला माहिती नाही आहे कोटंबवाडीत परत जायला तर खाली उतरल्यावर आपण रस्ता विचारू मग पुढे जाऊ आडसर मार्गे जर आपण चढलो पायरी मार्गाने तर हा असा पायरी मार्ग आहे आणि रेलिंग आहेत आणि त्या रेलिंग पार करून आपण पोहोचतो या इथे हा इथे दरवाजा आहे त्या दरवाजापर्यंत मार्ग आहे तिकडे वर आम्ही आलो तर आता उतरताना पायरी मार्ग तिकडे नाही जायचं या डोंगराक पण यायचं नाही मधी वाटे ना दिसते बघा गाडी नाही तिथं तिथं गहू दिसत पॉइंट आहे मी त्या पॉइंटला तिथं ना जायचं तिथून तिथून तिकडे यायचं वरती अडसर किल्ल्याचा ट्रेक करून आम्ही पुन्हा कोटमवाडी मध्ये उतरलोय आम्ही चढाई केली ती या मार्गे केली खुंटीच्या वाटेने आणि उतरताना पुन्हा पूर्ण गड जो आहे तो फिरून तो हडसर मार्गे उतरून आणि मग तिकडनं एक पुन्हा डोंगर चढून इकडनं उतरले तो थोडासा जो मार्ग आहे तो म्हणजे थोडा अवघड मार्ग आहे सोपा नाही आहे पण जवळ आहे त्या मार्गापेक्षा जवळ आहे म्हणजे तुम्हाला जर मुंबईवरून आले तर कोटंबवाडी हे बेस्ट लोकेशन आहे पण तुम्हाला जर तुम्ही खुंटीच्या वाटेने रोप असेल तर खुंटीच्या वाटेनंच रिटर्न उतरा चढले तिकडूनच आमच्याकडे रोप नव्हता त्याच्यामुळे आम्ही त्या रूटने उतरलो नाही तर आमचं झालेलं आहे मस्त एकदम भन्नाट ट्रेक झालेला आहे तर हा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि पुढील व्हिडिओसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा चला Jai Shivrai